सकाळपासून म्हणजे त्यांनी जेव्हा तो ड्रेस हे केला ना निवृत्तीनाथांचा, तेव्हा तर मी खूपच म्हणजे त्याला मी बोलले, किती मस्त दिसतंय म्हटलं चौघही तुम्ही.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच आपल्या भेटीला येतोय संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा सिनेमा आणि त्यानिमित्ताने आज मी आळंदीमध्ये आलेली आहे आणि आळंदीमध्ये आज आम्ही श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये आहोत आणि माझ्याबरोबर आहे या सिनेमामध्ये निवृत्तीनाथांची भूमिका साकारणारा आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता akshay kelkar. हाय, नमस्कार, कसा आहे?
नमस्कार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, कसा आहेस?
<laughs> खूप सुंदर, खूप कमाल.
सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का एक कमाल भूमिका तुझ्या वाट्याला आलेली आहे आणि आज आळंदीत आपण भेटलेलो आहोत. सो सगळ्यात आधी मला आवडेल विचारायला की आज इथे आळंदीतला अनुभव कसा होता? या आधी इथे आलेला आहेस का हे पहिल्यांदाच येणं झालं?
मी आळंदीत आलेलो आहे याआधी, पण इकडचा अनुभव हा नेहमीसारखा नव्हता. याआधी आळंदी पाहिलेली आहे, यावेळी अनुभवली. सो आणि जी काही अनुभवली ती दैवी अनुभवली. त्यामुळे आजचा अनुभव हा प्रचंड वेगळा होता.
आणि ज्यावेळेस आम्ही तुला मगाशी पाहिलं ना लुकमध्ये, म्हणजे विश्वास नव्हता बसत की तो तू आहेस, इतका वेगळा दिसत होतास आणि कमाल दिसत होतास. अर्थात मला सांग, ही भूमिका तुझ्यापर्यंत कशी आली? एक आपण म्हणतो ना की एक सुरुवात होणं असतं, आपल्याला एक विचारलं जातं, आपल्या डोक्यात नसतं, ध्यानीमनी नसताना काहीतरी छान भारी आपल्यासमोर येतं.
खरंय, खरंय.
सो हे अक्षयपर्यंत कसं आलं?
दिग्पाल दादाने मला फोन केला होता की अक्षय, अमुक अमुक महिन्यात तू फ्री आहेस का? म्हटलं हो आहे, का रे? तर तो म्हणाला की मी एक सिनेमा करतोय, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई, तर त्यात तू फ्री आहेस ना, मग तू करशील? तर मी म्हटलं की काय? तर म्हणे संत निवृत्तीनाथांचा रोल. म्हटलं खरंच दिग्पालदा, खरंच? तो म्हणाला हो, का रे, तुला काय झालं? म्हटलं अरे नाही, कसं काय, म्हणजे मी स्वतःला नाही पाहू शकत आहे. अरे मी बघू शकतोय, तू करशील ना हे मला तू सांग. सो त्याने हा विश्वास दिला, त्याच्यामुळे ही भूमिका माझ्या नशिबात आहे.
मला वाटतं प्रत्येक कलाकाराचं सध्याच्या काळातलं हे स्वप्न आहेच आहे की दिग्पाल सरांबरोबर एकदा तरी काम करायचा योग यावा. मला वाटतं हा कमाल योग तुझ्या बाबतीत आलेला आहे त्या निमित्ताने.
खरंय, खरंय, खरंय. हा खूप कमाल योग आला. मे बी त्याने मला ढोलकीला पाहिलं होतं तेव्हा तो मला तेव्हाच म्हटला होता की भेटूया लवकरच. तर असे बरेच जण म्हणतात भेटूया लवकरच, पण तो खरंच लवकर भेटला. <laughs>
आणि मला इतकं कमाल वाटतं माहिती आहे अक्षय, कारण का आपण आत्ता मालिकेच्या वेळेस ज्यावेळेस भेटलेलो तेव्हा शेवटचा दिवस होता शूटचा आणि मी तेव्हा तुला विचारलेलं आता पुढे काय, तर तेव्हा तू सांगितलेलंस की चांगलं माझ्या वाट्याला येत राहतंय, त्याच्यामुळे मी वाट बघतोय, पुढे जे काय येईल ते लवकरच भेटेल. आणि कट्टू आज काही महिन्यानंतर आपण ह्या भूमिकेच्या निमित्ताने भेटतोय आज. सो ही खूप मस्त गोष्ट आहे आणि तुझं खूप खूप अभिनंदन त्याच्यासाठी.
अरे thank you, thank you so much.
बरं, ह्या रोलसाठी अशा काही गोष्टी असतील की ज्या तुला कटाक्षाने पाळाव्या लागल्या असतील, काही गोष्टी असतील ज्या कटाक्षाने टाळाव्या लागल्या असतील, अशी एक कोणती गोष्ट आहे जी खास आज सांगावीशी वाटेल?
कटाक्षाने पाळण्यासारखी अशी काही गोष्ट म्हणजे बंधनं ही घालावी नाही लागली, म्हणजे मी ऑफकोर्स नॉनव्हेज नाही खात किंवा ड्रिंक नाही करत या सगळ्या गोष्टी, त्यामुळे ह्या पिरियडमध्ये अमुक नको करायला, तमुक नको करायला, अशा गोष्टी धार्मिकदृष्ट्या तर नव्हत्या. श्रद्धेने तर मी अगदीच विठ्ठलाचा भक्त आहे, त्यामुळे ह्या गोष्टी माझ्या अगदीच जवळच्या आहेत. फक्त स्वभाव अपोजिट असल्या कारणाने मी धार्मिकच्या वेळी धार्मिक राहतो, श्रद्धेच्या वेळी श्रद्धाळू राहतो, पण बाकीच्या वेळी खूप जास्त एनर्जी असते. तर सुरुवात होण्याच्या आधी थोडीशी एखाद्या मस्तीखोर मुलाला तुम्ही बांधून ठेवलं तर तो किती वेळ थोडी मस्ती करेल, तसं ते झालं होतं. पण जशी जशी वर्कशॉपची प्रोसेस सुरू झाली, जसं जसं मी दादाला भेटायला लागलो, या चर्चा सुरू झाल्या, तसं तसं या सगळ्या गोष्टी आपसूक घडत गेल्या. त्यामुळे बंधनं बिंधनं घालावी लागली नाही किंवा मला काही आता जगातला मोठा चेंज करायचा असं काही करावं वाटलं नाही, कारण याचं योगदान पुन्हा एकदा दिग्पाल दादाला, त्याने करून घेतलं, त्याच्याकडनं माऊलींनी करून घेतलं. हे सगळी अशी ती आशीर्वादाची प्रोसेस आहे. <laughs>
तुला असं काही जाणवलं का रे? कसं म्हणतो ना की तो रोल असतो ना, तो कधी कधी आपल्याला पण बदलवतो, तर तुझ्या बाबतीत असं काही झालं का की ते वाचल्यानंतर किंवा त्याबद्दलची माहिती अजून अजून गोळा केल्यानंतर तुला पण काही गोष्टी नव्याने कळल्या आणि त्या तू आता खऱ्या आयुष्यामध्ये वापरतोयस, फॉलो करतोय?
शांतपणा वाढला असं म्हणता येईल मला, शांत राहता यायला लागलं. <laughs> हा एक गुण अंडरलाईन झाला या गोष्टीमुळे की कितीही कठीण परिस्थिती, म्हणजे त्या चारी भावंडांवर इतक्या कठीण परिस्थितीतून त्यांना सामोरं जावं लागलं, समाजाला इतकं तोंड द्यावं लागलं, इतके हुशार भावंड आणि समाजाने त्यांच्यावर इतके अन्याय केले, तरीही ते शांत राहून इतकं सुंदर त्या प्रसंगांना, त्या गोष्टीला डील करत होते. हे पाहणं, हे बघणं, हे ऐकणं इतकं अवघड आहे. तर आपण असे लगेच रिॲक्ट करतो, आपण लगेच वागायला लागतो, कसंही बोलतो. ह्या गोष्टी थोड्याशा सुधारायला हव्या, हे जाणवायला लागलं मला.
क्या बात आहे. आणि कौतुक तर तुझं कायम होतच असतं वेगवेगळ्या भूमिकांच्या निमित्ताने प्रेक्षकांकडून, आणि आज मला वाटतं आज एक स्पेशल कौतुक तुझं व्हायला पाहिजे, कारण का आज आई आलेली आहे बरोबर. सो अक्षयची आई आलेली आहे आज, आपण त्यांना बोलूयात. काकू,
सो माऊलींच्या दर्शन घ्यायला माझ्या माऊली सुद्धा आलेल्या आहेत.
या काकू.
अक्षयची आई म्हणजेच ज्योत्स्ना केळकर आलेले आहेत आज.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
नमस्कार काकू, कशा आहात?
मस्त मजेत. आणि आज तर खूपच आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी.
मी आत्ताच अक्षयला म्हटलं की कायम तुझ्या प्रत्येक भूमिकेचं कौतुक हे होतच असतं, पण आज आईकडून कौतुक होत आहे तुझं. आज तुम्ही प्रत्यक्षात अनुभवताय ही सगळी प्रोसेस कशी असते, सगळ्या गप्पा होतात, इंटरव्ह्यूज होतात.
हो ना. आणि
आई म्हणून प्रत्येक वेळेला तुम्हाला भारी वाटत असेल, पण आज कसं वाटतंय?
आज हा वेगळाच आनंद आहे आजचा. म्हणजे त्याचे लोक पाया पडतात ते मला बघायचं होतं, पण या एवढ्या गर्दीतनं ना मला मी असं म्हणजे नाही बघता आलं, ते मला बघायचं होतं. आणि कौतुक वाटतंय, खूप कौतुक वाटतंय मला. म्हणजे मी मगापासून मी त्याच्याचकडे बघते. मी आता घरी गेल्यावर दृष्ट काढणार आहे त्याची.
अक्षय, कसं वाटतंय रे आज? आज आई आली आहे. एरवी आपण कायम सगळेजण भेटतच असतो, पण आज आईला तुझ्यामुळे एक छान नवीन अनुभव देता आला तुला.
मी मुद्दाम तिला घेऊन आलो, कारण ती खूपच म्हणजे मी सुद्धा भक्ती आणि श्रद्धा स्थान ठेवणारा माणूस आहे, पण ती देवदेव खूप जास्त करते. ती देवाला म्हणून मी म्हणतो ना की मगाशी वारकरी संप्रदायात एक भोळेपण एक भाबडेपण असतं. हे या पिढीतलं आहे, हे आपल्या पिढीला ते स्मार्टफोनने खूप घालवत आले आणि पुढच्या पिढीकडे ते नसणार आहे आणि हे असणं फार गरजेचं आहे. सो मी आईला म्हणून घेऊन आलो होतो की आई चल, तुला खूप आवडेल हे सगळं बघायला, त्यामुळे मी तिला घेऊन आलो आणि भारी वाटतंय मला तिच्यासोबत.
नाही, भारी वाटलं, मलाही खूप आवडलं खूप. म्हणजे हा आनंद आहे, खूप आनंद आहे, नाही सांगता येत एवढा म्हणजे. आणि मी सतत मगापासून बघत असशील तू, त्याच्याचकडे बघते, म्हणजे कौतुकाने मी त्याच्याकडे. आणि सकाळपासून म्हणजे त्याने जेव्हा तो ड्रेस हे केला ना निवृत्तीनाथांचा, तेव्हा तर मी खूपच म्हणजे त्याला मी बोलले किती मस्त दिसतंय म्हटलं चौघही तुम्ही.
चौघे भावंडांना ती पाहत होती. आम्ही एका ताटात जेवताना वगैरे तिने सगळं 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 पाहिलं, छान आम्हाला ती बघत होती. सो तिचा आज असं छान दिवस गेलाय, म्हणजे आतापर्यंतचा सगळ्यात बेस्ट दिवस आजचा तिचा असेल.
मी आता अक्षयला विचारलं की या भूमिकेमुळे तुला असं काय जाणवलं की आपल्यामध्ये काहीतरी एक बदल झालाय, तर तो म्हणाला की त्याला असं शांतपणा त्याच्यामध्ये आता आलाय असं जाणवलं. तुम्ही काय सांगाल, अक्षयमध्ये तुम्हाला काही बदल जाणवले का आणि कसा असतो अक्षय साधारण घरी?
नाही, बदल जाणवलाय, शांत झालाय, मस्ती आहे त्याची, खूप मस्ती आहे. पण आहे थोडाफार शांत झालाय, जास्त नाही शांत झालाय. माझ्याशी मस्ती खूप करतो तो.
अक्षय, तू कायम आपल्या गप्पा ज्यावेळेस होतात तेव्हा ही गोष्ट नमूद करत आलेला आहेस की आई वडील त्यांच्या पाठिंब्यामुळे आज मी जे काही करतोय ते करू शकतोय. आणि मला वाटतं ही खरंच गोष्ट आहे, आपल्या आयुष्यामध्ये इतर कोणाचाही नसेल तरी चालेल, पण आई वडिलांचा पाठिंबा असणं खूप महत्वाचं असतं. आज जर का त्यानिमित्ताने आई आज बरोबर आहे तुझ्या, आईला जर का thank you म्हणायचं असेल तर काय म्हणशील, काय सांगशील?
काय म्हणणार म्हणजे मी म्हणतो ना की मगाशी महाराजांनी जसं सांगितलं की माऊली हा शब्द हा आईसाठी किती महत्वाचा आहे, तर आज माऊलींना मी एवढंच सांगेन की या माऊलीची कृपा अशीच कायम राहू दे आणि असंच तू माझ्यावर खुश राहा आणि माझी मस्ती सहन करत राहा.
मस्ती सहन करते आता त्याचा, आता हा शब्द राहिला माऊली म्हणूनच मला आता बहुतेक आवाज येणार. <laughs> हा.
इथे आता खरं तर प्रमोशनची सुरुवात आहे आणि हा संप्रदाय हेच शिकवतो. सो ही सुरुवात अजून एक नवीन असू शकते, हे ओळखलंय तिने.
हा.
फार छान वाटलं गप्पा मारून आणि तू म्हणालास तशी ही सुरुवात आहे, त्याच्यामुळे अजून खूप गोष्टी बाकी आहेत, खूप निमित्त आहेत आपल्याला भेटायला आणि गप्पा मारायला. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतो आता पुढच्या सगळ्या गोष्टींची. गाणी येतील, ट्रेलर येईल, टीजर येईल, सो उत्सुकता आहे. तुला खूप खूप शुभेच्छा आणि काकू thank you so much, तुम्ही गप्पा मारल्या. Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.